सांगली येथील कुपवाड रोडवरील लक्ष्मी मंदिराजवळ असलेल्या सकाळी मळ्यातील दक्षिणाभिमुख श्री पंचमुखी हनुमान मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये प्रवचन, कीर्तन, भजनी मंडळांच्या भजनाच्या कार्यक्रमाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी परिसरातील भाविक भक्त जणांची मोठ्या प्रमाणात येथे गर्दी होत आहे. आज सौ. शकुंतला घाडगे यांच्या महालक्ष्मी मंदिर भजनी मंडळ, कुपवाड रोड, सांगली यांच्या भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी या मंडळाने प्रसंग उचित अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान हा सुसाव्य अभंग अतिशय सुंदर सादर केला.
तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया. बालपणी गेला तू सूर्याला धराया. बालपणी गेला तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी थरथरले आसमान. हादरली ही धरणी थरथरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणा आली मूर्छा लागूनिया बाण. लक्ष्मणा आली मूर्छा लागूनिया बाण. द्रोणागिरीसाठी राया केले तू दान. द्रोणागिरीसाठी राया केले उड्डाण. तळहातावरी आला घेऊनी पंचप्राण. तळहातावरी आला घेऊनी पंचप्राण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठलीस लंका. सीतामाई शोधासाठी गाठलीस लंका. जय राम नामाचा तू वाजविला डंका रे डंका. सीते राम नामाचा तू वाजविला डंका. दैत्य खवळले सारे परी हसले बिभीषण. दैत्य खवळले सारे परी हसले बिभीषण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला. पाहिलेस फोडून मोती राम कुठे आतला. पाहिलेस फोडून मोती राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाविले प्रभु भगवान. उघडून आपली छाती दाविले प्रभु भगवान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपले भरारा. आले किती गेले किती संपले भरारा. तुझ्या परिणामाचा रे अजूनी दरारा. तुझ्या परिणामाचा रे अजूनी दरारा. धावत ये लवकरी परी झालो रे हैराण. धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझे राम राजा धन्य तुझी सेवा. धन्य तुझे राम राजा धन्य तुझी सेवा. तुझे भक्त आम्ही सारे उपासिका देवा, तुझे भक्त आम्ही सारे उपासिका देवा. जय बोलावून आता कंठाशी आले प्राण, जय बोलावून आता कंठाशी आले प्राण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. हे राम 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 हे राम. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. बोलो राम भक्त हनुमान की जय.